नमस्कार मित्रांनो, आपल्या Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बोरगड नाशिक येथील आदिवासी समाजाच्या कणसरा देवी मातेच्या मंदिराला भेट देणार आहोत. कणसरा मातेच्या नवीन मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि सभामंडप लोकार्पण दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेबांच्या हस्ते होणार आहेत. सदर मंदिराची निर्मिती नाशिकच्या माजी महापौर रंजनाताई भानसी यांनी केली. तसेच मंदिर व सभामंडपाच्या उभारणीत नाशिकचे आमदार माननीय राहुलजी ढिकले यांचाही महत्त्वपूर्ण असा सहभाग आहेच. मंदिराच्या उभारणीत समाजाला एकत्र करण्याचे काम सामाजिक कार्यकर्ते व पुजारा असलेले दत्तू साबळे यांनी केले. ह्या कार्यक्रमास नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील असंख्य आदिवासी बांधव उपस्थित राहणार असून आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
माता बसली गडाला, माझी कणसरा माता बसली गडाला, बसली गडाला, पावली डोळ्या भक्ताला. माझी कणसरा माता बसली गडाला, माझी कणसरा माता बसली गडाला. देव बसला गडाला, माझा डोंगर देव बसला गडाला, बसला गडाला, पावला भोळ्या भक्ताला. माझा डोंगर देव बसला.
यापुढील भागात आपण कणसरा मातेच्या नवीन मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बघणार आहोत. जय कणसरा माता, जय आदिवासी.